आहे आणि सर्व जाण्याच्या प्रतीक्षेत आहेत आपल्या बदलापूरच्या रोडला.
घ्या ना, भरतो ना मी परत. नाही, असू दे ना, पाणी चांगलंच आहे, पाण्याला काय झालं.
उत्साह आहे, आनंद आहे. आपल्या पर्यटन प्रमुख आणि त्यांची पूर्ण टीम या कामाला लागलेली आहे, त्यांना अगोदर धन्यवाद देतो. अरहंत जीवनमुक्त सम्यक समृद्ध विद्या व आचरणायुक्त सुगती ज्यांनी प्राप्त केलेले असं दमनशील पुरुषाचे सारथी, लोकांतरांच्या रशा जाणारे करुणासागर तथागत भगवान बुद्ध, प्रकांड पंडित विद्वत्तेचे भंडार, संविधानाचे शिल्पकार, समस्त मानवजातीचे कैवारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र आणि पावन विचारांना आपण वंदन करूया.
दगड खायचं जरा लक्ष. बोरण होतं ते आंबे होत.
भारतीय बौद्ध महासभा एकमेव संस्था ज्या संस्थेमुळे माणसं चालायला लागली, बोलायला लागली, जीवनात त्यांचे संस्कार निर्माण झाले, अशा महासंस्थेच्या संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर, कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांच्या कार्याला त्यागाला मी वंदन करतो.
तुझा दवा घेत दगड खायला म्हणा जरा.
तसेच बदलापूर शहर शाखा, या शहर शाखेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी की ज्यांचे सर्वांचे नाव घेणं शक्य होणार नाही, वेळ कमी आहे आणि 2-2 मिनिटाचाच वेळ आहे, तर आपण नियमाचं पण उल्लंघन करता कामा नये, वेळेला महत्त्व आहे.
बस अंगावर येईल ते बोच अंगावर.
आणि कसं आहे की आता पण एक मात्र आहे की थाप पडली पाहिजे. जी माणसं चांगले कामं करतात त्यांना प्रेमाची थाप तर दिलीच पाहिजे. कारण काय की हे पर्यटन आहे, लक्षात ठेवा, पर्यटन अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्यांना ऊर्जा निर्माण होते. जशी आपण अन्न खाल्लं की शक्ती निर्माण होते शरीरामध्ये, तसं हा इतिहास आहे. बाबासाहेब म्हणतात जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. तर हा पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या पर्यटन प्रमुख आदरणीय दीपक भाऊ सोनवणे, आदरणीय रणखांबे साहेब, भालेराव ताई, रमेश भाऊ गंगाव, ढोके साहेब, ज्योतिताई जाधव, ढोकेताई, गंगावताई, खैरनार साहेब, गोडांबे साहेब, सर्व सैनिक, आजी माजी सर्व उपासक उपासिका जे सर्व विभागातून आलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला माहीत आहे की भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये सर्वात दान दिलेलं आहे अनाथ पिंडकांना. त्या काळात इतिहास जर वाचला आपण तर अनाथ पिंडकांचं फार मोठं दान आहे आणि त्या काळात पण लोक जागा उपलब्ध करून देत नव्हते. पण आमचे खैरनार साहेब जे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं लाख लाख कोटी कोटी शब्दाने मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. कारण माझ्याकडून काही होत नाही, पण मी समाजासाठी मात्र माझी जागा तुमच्यासाठी कायम हे देतो. याच्यासाठी का धम्माचा वसा तुम्ही चालवा, कोणी नाही करत तरी पण माझ्याकडून चालवा, हे फार मोठं दान आहे, लक्षात ठेवा. कारण तुम्हाला माहित आहे महाडच्या सत्याग्रहात स्वतः ज्यावेळेस दंगल झाली त्या ठिकाणी, त्यावेळेस आपल्या लोकांना खूप दगडं लागलेले आहेत, काठ्या लागलेल्या आहेत. जागा एका मुस्लिम व्यक्तीने दिली होती आणि ते लोकांना सहन झाले नाही. लोक जेवायला बसले तर आपल्या जेवणामध्ये माती कालवल्या गेली, लक्षात ठेवा. आणि त्यांनी दान त्या काळात दिली होती. तसेच अनेक दानशूर या बौद्ध धर्मात झालेले आहेत. पण काही का असेना, आमच्या एका दिवसाचं जरी दान दिसलं तरी आम्हाला लाख मोलाचं दान आहे. आमच्या रणखांबे साहेबांनी ते, खैरनार साहेबांनी ते मिळवून दिलेलं आहे. तर त्यांचं अभिनंदन, स्वागत. आणि सर्वच कार्यकर्ते तन मन धनाने या ठिकाणी उपस्थित आहेत. मुंबईच्या विविध विभागातून आलेले आहेत आणि आपला वसा समजून घेण्यासाठी आलेले आहेत. आपलं काय आहे, पडतं काय आहे हे समजून घेण्यासाठी आलेले आहेत. कारण बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं की तुम्ही विहारात जा. लक्षात ठेवा, विहारात गेलं, बाबासाहेब म्हणतात विहारात जा. त्या काळामध्ये लक्षात ठेवा, 24 नोव्हेंबर 1956ला. आणि विहारात गेल्यामुळे तुमचा आमचा संपर्क होते, विचार आचार्याची बैठक बसते आणि आपल्या मूलभूत गरजा भागल्या जातात. आपल्या विचाराची घेवाणदेवाण झाली की आपल्या आयुष्याचा आनंद त्याच्यातून निर्माण होतो. हे बाबासाहेबांना त्या काळात सांगायचं आहे, कळलं का? आणि मग आम्ही म्हणून आम्ही लोकांना सांगतो, बाबा उपासक उपासिकानो चला विहारी चला, सारेच गाऊ त्रिसरण पंचशीला, सारेच गाऊ त्रिसरण पंचशीला. मेणबत्ती अगरबत्ती पुष्प सुगंधी माला, सदा अर्पुया तन मन सारेच ह्या तथागताला, सांभाळा ह्या अंगावरच्या शुभ्र वस्त्राला, सारेच गाऊ त्रिसरण पंचशीला. इतकी त्रिसरण पंचशील मध्ये ताकद आहे जे बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला जे धम्मदीक्षा दिली त्या ठिकाणी त्रिसरण पंचशील झालेला आहे. आणि म्हणून याचा उद्घोष झाला पाहिजे. आणि या पर्यटनाच्या माध्यमातून आता तुम्हाला माहित आहे, आपण कुठे कुठे गेलो तर कुठे कुठे मोबाईल लागत नाही, त्याची रेंज लागत नाही, आणि एखाद्या ठिकाणावर गेलो बरोबर रेंज लागते. तसं हे आहे, इथं आले तर आज तुम्हाला माहित आहे भीमाई जयंती आहे. एक दिवस आला असं म्हणा नाही की आले नाही म्हणून, एक दिवस आलं रेंज लागली या ठिकाणी आपली, कळलं का? आनंद मिळाला, इतिहास समजला. आता हे धर्माजी मुरबाळकर मुरबाड ठिकाणी ते मिलिटरीत होते मेजर, आणि माता भीमाई याच परिसरात याच गावात राहिलेल्या, ऐकून घ्या. आणि यांचा परिवार सर्व मिलिटरीमध्ये असल्यामुळे, आणि बाबा म्हणजे रामजी बाबा हे स्वतः मिलिटरीत होते आणि त्यांचा पण ठिया मुरबाडला आला. लोकांकडून अशीच ओळख झाली आणि ओळखीचं रूपांतर सोयरीकमध्ये झालं.
लग्न झालं त्या काळात, लक्षात ठेवा, आता इतिहास सांगायला आपल्याला वेळ नाही. त्या काळात लग्न झालं आणि त्या मातेनं असा जगत विद्वान युगपुरुष जन्माला घातला, बाबासाहेब आंबेडकर. म्हणून या मातीशी आपलं लगाव आहे, नातं आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी येतो ना, आलंच पाहिजे. जे जे आपले पर्यटन आहे त्या पर्यटनाला गेलंच पाहिजे. पर्यटनाला गेलं तर आनंद मिळतेच मिळते, पण आपला इतिहास आपल्याला माहीत होतो. आणि म्हणून ज्यावेळेस आपण एकत्र येतो त्यावेळेस आपण काहीतरी शिकतो, समजतो, चार लोकांकडून काही ऐकायला मिळते आणि आपलं मानसिक पण समाधान होते.
एकटंच काय करावं?
शब्दाची घेवाणदेवाण होते, व्यवहाराची घेवाणदेवाण होते, ओळखी होतात, कोणाच्या लग्न संबंधाचे पण व्यवहार याच्यातून होतात. आणि म्हणून हे गेट टुगेदर महत्वाचं आहे, कळलं की नाही? आणि म्हणून दोन शब्द अत्यंत कल आता आपण उद्या नाही नसणार आहे जगामध्ये, काही लोक आजच पुढच्या पर्यटनाला पण नसणार.